नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या व्हिडिओ चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार. पण मोदी सरकार असं काय करणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार. आणि अखेर मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा भाव पाच हजार पार? हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा महत्वाचा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार. पण अखेर मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा भाव पाच हजार पार? हा जो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी घेऊया चला सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी सातत्यानं दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आणि तुम्हाला सांगतो की एवढ्या निच्चांकी स्तरावरती आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉट वरती सोयाबीनचा बाजारभाव राहू शकत नाही. म्हणजे डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी साडे दहा डॉलर प्रति बुशेल होणार, याबद्दल दुमत नाही.
आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव सुधारणार. पण आपल्या मनातील उत्सुकता, कुतूहल आहे की असं मोदी सरकार काय करणार आहे की ज्याच्यामुळे लवकरच सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार. चला बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी भाव पातळी आहे ती चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुका संपल्या आणि निकाल या ठिकाणी कुणाच्या बाजूने लागणार हे आपल्याला माहित आहे. त्याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की डिसेंबर महिन्यात मोदी सरकार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सोयाबीनची हमी भावावरती महाखरेदी सुरू करणार. याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के डिसेंबर महिन्यात वाढताना दिसणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण बघू शकतात की मोदी सरकार खरेदी करायली म्हणून सोयाबीनचा भाव वाढणार, तर व्यापारी सुद्धा स्टॉक करणार, मग याच्यामुळे सुद्धा सोयाबीनची खरेदी वाढणार, पुन्हा मॉइश्चर कमी झाले यामुळे भाव सुधारणार. या सर्व अनुकूल घडामोडीमुळे तुम्हाला सांगतो डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के सुधारणार. हा एवढा आहे की बुवा डिसेंबरचा शेवट धरा नाही तर जानेवारीच्या मध्यापर्यंत किंवा जानेवारीच्या एंडिंग पर्यंत जर ही अनुकूल परिस्थिती अशीच राहिली, सोयाबीनची खरेदी या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आणि मोदी सरकारनं मोठ्या प्रमाणात सुरू ठेवली तर जानेवारीच्या एंड पर्यंत देशातील बाजारात मोदी सरकारमुळे सोयाबीनचा भाव जर पाच हजार झाला तर मला वाटतं की आश्चर्य वाटायला नको. आता राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो या ठिकाणी किंवा सोयाबीनचा भाव साडेचार हजाराच्या वर डिसेंबर महिन्यात गेला तर तिथं आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर मी सांगतो आपल्या सर्वांचा या ठिकाणी शंभर टक्के होणार फायदा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक सांगतात म्हणून विक्री करायची नाही, आपण पण थोडा विचार करा आपल्याला कोणती भाव पातळी परवडती. एकदा सगळं विकण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने विका आणि त्याची म्हणजे त्यामुळे आपला फायदा होईल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी आता पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.